आज आपण गावरान पद्धतीची झणझणीत अशी कांदापात रेसिपी बघणार आहोत. तर बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने ही कांदापात बनवतात. कुणी त्याच्यात बेसन पीठ टाकतं तर कुणी हरभऱ्याची डाळ किंवा कुणी मसूर डाळ असे टाकतात. तर मी आज एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला ही जी कांदापात आहे ती बनवून दाखवणार आहे. अगदी झटपट होते. सकाळच्या घाई गडबडीत अशा प्रकारची तुम्ही भाजी टिफिनला म्हणून बनवू शकता. तर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केल्यानंतर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कांदापातची भाजी बनवण्यासाठी इथं मी एक गड्डी एवढी कांदापात घेतलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी तिला कट करून घेतलेले आहे. तर सगळ्यात पहिले आपण मार्केटमध्ये आणून त्यावेळेस आधी कट करून घ्यायची आणि मगच तिला स्वच्छ धुवायची. तर इथं मी बारीक अशी कट करून घेतलेली आहे. त्यासाठी इथं मी मुगाची डाळ वापरलेली आहे. तर मी अर्ध्या तासासाठी ही मुगाची डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. अर्धी वाटी जे आपले कच्चे शेंगदाणे असते ते घेतलेले आहेत. चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात आपल्याला ही मिरची आहे ती बारीक करून घ्यायची आहे. इथं बघू शकता जे मिरची आणि लसूण होतं ते मी बारीक करून घेतलेलं आहे आणि इथं कांदा पात पण मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि अजूनसुद्धा मी एका पाण्यामध्ये धुवून घेणार आहे स्वच्छ. आता इथं आपण सगळ्यात पहिले फोडणी टाकूया. तर त्यासाठी इथं मी दोन पळी एवढं तेल घेतलेलं आहे आणि तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. आता हा जो आपण ठेचा बनवून घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण मिरची वगैरे कट करून टाकतो, पण तसं पूर्ण मिरची अशी त्या कांदा पातला लागत नाही आणि तशी पाहिजे तशी टेस्ट लागत नाही. म्हणून अशा प्रकारे ठेचा करून टाकला ना तर खूप छान अशी टेस्ट लागते. आता दोन मिनिटासाठी आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे जे शेंगदाणे आहेत ना त्याचे आपल्याला जाडसर असे भरड करायचे आहे, जास्त असा बारीक कूट करायचा नाही. जाडसर आता हे मी शेंगदाणे आहे ते बारीक करून घेते. इथं जे मिरची आणि लसूण होतं ते छान परतून झालेलं आहे. आता जे आपण कांदा पात स्वच्छ धुवून घेतलेले आहे त्यातलं पूर्ण असं पाणी पिळून घ्यायचं आहे. तर पूर्ण पाणी काढून घ्यायचं आपल्याला ह्याच्यामधलं. पाणी तसंच राहिलं तर काय होईल, अशी पानचट अशी टेस्ट लागते. त्याच्यामुळं पूर्ण जेवढं होईल शक्य तेवढं पाणी नितळून घ्यायचं आहे ह्याच्यातलं. आता पूर्ण जी कांदा पात होती आता ह्याच्यामध्ये सगळी घालून घेतलेली आहे. आता छान असं आपल्या परतून घ्यायचे आहे. जे पण आपण का लसूण आणि मिरचीचा ठेचा घातला होता तो तेलामध्ये. आता दोन मिनिटासाठी ही कांदा पात आहे परतून झालेली. तुम्ही तर बघू शकता क्वांटिटी एकदम अशी कमी झालेली आहे. आता ह्या स्टेजला आपण जी डाळ भिजवून घेतली होती ती घालून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही हरभऱ्याची डाळसुद्धा घालू शकता, पण इथं मुगाची मी डाळ घातलेली आहे.
पाणी काढून.
मुगाची डाळ कशी दिसायला पण भारी दिसते आणि ह्याच्यामध्ये टेस्ट पण छान लागते. आता इथं मी दोन मिनिटासाठी फुल गॅसवरच ही जी पात आहे ते परतून घेणार आहे. जेणेकरून काय होतं जे एक्स्ट्राचं पाणी असतं तर बघू शकता इथं असं पाणी सुटलेलं आहे, ते पाणी पूर्ण आटवून घेऊनच मग आपण कमी गॅस करणार आहोत. आता बघू शकता पा दोन मिनिटासाठी कांदा पात परतून झालेली आहे आणि जे पण आपण दाण्याचा कूट बनवून घेतलेला होता तो घालायचा आहे.
आता इथंच मी चवीनुसार मीठ पण घालणार आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं की कोणी ह्याच्यात बेसन पीठ वगैरे घालतं, पण तसं नाही करायचं. फक्त हे असं दाण्याचा कोट आणि जी मुगाची डाळ आहे तीच घालायची, त्यांनीच आपले कांदा पातला छान अशी टेस्ट लागते. तर एकदम गाव गावरान पद्धतीची ही जी भाजी आहे ती तयार होते. आता इथं बघू शकता कांदा पातमधलं बऱ्यापैकी जरा पाणी आहे ते आटत आलेलं आहे. आता ह्या स्टेजला मी काय करणार आहे, कांदा पात आहे ते झाकून ठेवणार आहे आणि झाकून ठेवून आपल्याला पाच ते दहा मिनटं अशी शिजवून शिजवून घ्यायची आहे. इथं बघू शकता झाकण ठेवून मी पाच ते दहा मिनटं ही कांदापात आहे छान अशी शिजवून घेतलेली आहे. तर मस्त अशी आपली कांदापात तयार झालेली, एकदम गावरान पद्धतीची झणझणीत अशी ही पात तयार झालेली आहे. आता इथं मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. इथं बघू शकता आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. मस्त अशी झणझणीत आपली गावरान पद्धतीची मूग आणि कांदापातची भाजी तयार झालेली आहे. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.